देश जनहित पार्टीची जनहित परिवर्तन आघाडी जाहीर, महानगरपालिका निवडणुकीत सहभागाची घोषणा. नागपूर महानगरपालिका निवडणुका दोन हजार पंचवीस लक्षात घेता देश जनहित पार्टीने मंगळवारी अधिकृतपणे जनहित परिवर्तन आघाडी स्थापन करण्याची घोषणा केली आहे. या आघाडीला राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर धर्मेंद्र मंडलिकसह किमान दहा लहान मोठ्या पक्षांनी यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. ही घोषणा देश जनहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद मेश्राम यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी ते म्हणाले की नागपूरच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक, जबाबदेह आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाची गरज आहे. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करून खऱ्या अर्थाने
तर काही ज्या पार्ट्या आहेत त्यांना मोठ्या पार्टी त्यांना वजन देत नाही. त्याच अनुषंगाने आमचे म्हणजे माझ्याकडे खूप सारे लोक आले आणि जे पार्टीचे अध्यक्ष आहे त्यांना सन्मान मिळावा आपण ह्यासाठी येत्या नागपूर महानगरपालिका चुनावामध्ये आपण जनहित परिवर्तन आघाडी सुरुवात केलेली आहे. जनहित परिवर्तन आघाडी ही यंदा नागपूर महानगरपालिकेच्या चुनावामध्ये सक्रिय होऊन एकशे एकावन्न सीटा आणि अडतीस प्रभागावर एकदम दमदारपणे लढणार आहे, जेणेकरून आजपर्यंत जी काँग्रेस आणि बीजेपी यांनी जे काम केलं, यांनी जे काम करून दाखवलं नाही तसे काम या जनहित परिवर्तन आघाडीच्या माध्यमाने होणार आहे. सध्या आता या जनहित परिवर्तन आघाडीमध्ये देश जनहित पार्टी आणि घटक दल म्हणून राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले धर्मेंद्र मंडलिक आणि पुन्हा येत्या दोन तीन दिवसामध्ये जवळपास दहा पार्ट्यांचा समावेश होणार आहे.
घेतो ना मग घेतो.
त्यासाठी आपण लवकरात लवकर आम्ही आम्ही तुम्हाला कळवू आणि जनहित परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून नागपूर महानगरपालिका आम्ही जिंकणार आहोत. त्यासाठी आमची पूर्णपूर्ण तयारी झालेली आहे आणि त्या तयारीच्या माध्यमातून आम्ही आमची पूर्ण ताकद लावून आमचे पूर्ण कार्यकर्ते सो ताकदीनं अडतीस प्रभागमध्ये आम्ही पूर्ण कॅन्डिडेट लढवणार आहे.
पारदर्शक व जबाबदेह महानगरपालिका प्रशासन, पाणी, रस्ते, स्वच्छता व सार्वजनिक सुविधा यांची हमी, महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष उपक्रम, युवकांसाठी रोजगार व स्टार्टअप प्रोत्साहन योजना, स्मार्ट सिटी प्रकल्पांचे प्रामाणिक अंमलबजावणी अशा प्रकारचे उद्देश घेऊन पक्ष उदयास आला आहे.
आपल्या भारत देशामध्ये जे काही भारतीय जनता पार्टी असो किंवा काँग्रेस असो किंवा जे काही राष्ट्रीय दल असो, जे मोठे मोठे दल आहेत यांनी लोकांना प्रलोभन देऊन त्यांना मानसिक, आर्थिक आणि शारीरिक गुलाम केलेला आहे. आता मध्यंतरी बिहारमध्ये इलेक्शन, म्हणजे बिहारमध्ये इलेक्शन सुरू आहे, त्या इलेक्शनमध्ये पण जाईल आणि प्रत्येक प्रत्येक जे जे आपले परिवार आहे त्यांना नोकरी मिळेल, त्यांनी अशी घोषणा केली. माझं म्हणणं असं आहे की भाजप असो किंवा काँग्रेस असो किंवा अन्य दल असो, जे प्रत्येक राज्यामध्ये सक्रिय आहे आणि त्यांची सरकार आहे, यांनी आजपर्यंत ज्या लोकांना ज्या आपल्या गरजा, मूलभूत गरजा आहे, त्या गरजा स्थानिक लोकांना भेटल्या नाही. तर त्याच्यापैकी देश जनहित पार्टीच्या माध्यमातून आणि आमच्या जनहित परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून नागपूरमध्ये जर आमची सरकार बनली तर आम्ही सर्वात जास्त नागपूर महानगरपालिकेच्या ज्या शाळा बंद पडलेल्या आहेत त्यांना सुरू करण्याचं काम करू आणि ज्या लहान मुली ज्या जन्माला येतात त्यांना फ्री शिक्षण देण्याचं काम करू. तसेच ज्या परिवारामध्ये पाच परिवारातील प्रत्येकाचे आम्ही इन्शुरन्स बनवू आणि इन्शुरन्स बनवून येत्या पाच वर्षामध्ये, समजा हे दोन हजार पंचवीस आणि येतं दोन हजार तीस, तोपर्यंत आमच्या सरकारमध्ये यांना जवळपास आम्ही यांना प्रलोभन देणार नाही, पण त्याच दोन हजार रुपयेच्या माध्यमातून सरकार काही तरी पैसे टाकेल आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही येत्या पाच वर्षामध्ये जवळपास पाच लाखाची पॉलिसी तयार करण्याचं काम करू. म्हणजे प्रत्येक परिवाराला पाच लाख रुपये भेटो अशी आमची इच्छा आहे. आणि सर्वात जास्त आम्ही जागोजागी स्वास्थ्य केंद्र खोलण्याचं काम करू, जेणेकरून कोणालाही एक रुपया खर्च लागता कामा नये अशी आमची योजना आहे. आणि ह्या सर्व योजनाच्या माध्यमातून आमची अशी इच्छा आहे की हे सर्व आम्ही जे बोललेलं आहे हे जनाजनापर्यंत पोहोचो आणि तुमच्या माध्यमातून.
येत्या काही दिवसामध्ये चार पाच पार्टीचा समावेश होणार आहे. आम्ही कॉर्पोरेशनच्या इलेक्शनला म्हणजे वॉच ठेवून आम्ही हे परिवर्तन घडवून राहिलो आणि आमची जर सरकार आली तर आम्ही स्वच्छ प्रशासन देऊ आणि एज्युकेशन फ्री देऊ. इलेक्ट्रिक बद्दल आम्ही स- मागे सांगितलं होतं मी की आम्ही इलेक्ट्रिक सुद्धा लोकांना, गरीब लोकांना फ्री देऊ. तर जे हॉस्पिटल्स आहे, जे मोठे मोठे हॉस्पिटल आहे, मोठ्या मोठ्या बिल काढतात, त्यांना सुद्धा आम्ही खूप सारे याच्यामध्ये बेरोजगार लोक आहेत, त्यांना गरीब दरिद्र लोक आहेत, त्यांना आम्ही फ्रीमध्ये म्हणजे आरोग्य सेवा देतो. इतकं.
विकासाभिमुख व जनहितकारी राजकीय पर्यायाची निर्मिती. देश जनहित पार्टी व राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टी यांनी नागपूरच्या सर्वांगीण विकासासाठी संयुक्तपणे कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. पुढे या आघाडीत इतर जनहितवादी आणि लोकशाही मूल्यांचा आदर करणाऱ्या संघटनांनाही सामील करून आघाडी अधिक सक्षम करण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. भ्रष्टाचारी नेत्यांच्या समोर ही आघाडी नागपूरच्या विकासासाठी एक मजबूत, स्वच्छ आणि जबाबदेह राजकीय पर्याय ठरेल, अशी भावना देश जनहित पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद मेश्राम यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.